हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. हे बघा, मी आपल्याला थोडक्यात माझी माहिती देत आहे बघा. एक तर मी थोडक्यात सांगतो. एक तर मी जरा सहा महिन्यापासून जरा अपंग झालो, तर मी हे जास्त काही करू शकत नाही. तर ते एक मला एक प्रेरणा मिळाली, त्याबद्दल मी आपल्याला थोडी माहिती देतो बघा. तर बघा, मी एकतर पहिल्यापासून माझ्याकडं म्हणजे एक तर दत्तभक्ती असं पहिल्यापासून माझ्याकडं ते होतंच आहे. पण मध्ये आधी काळात थोडं काहीतरी वाकडं तिकडे झाल्यानंतर थोडं जरा असं व्हायचं, पण भक्ती मात्र मनापासून होती माझी, दत्तभक्ती. आणि मी नारायणपूरची वीस वीस वर्ष पूर्ण केली बघा, नारायणपूरची वारी सोडली नाही मी. परंतु असं नंतर नंतर मग मी जरा थोडं यूट्यूब ह्या व्यवसायाकडं जरा काही काम नाही, जरा थोडी मला आवड होती, तर यूट्यूबकडं मी sb bendre या नावाने माझा बघा मी चॅनल खोलला. आणि चॅनल खोलल्यानंतर मी एक पाच सहा महिने असं चांगलं चॅनल चाललं माझं, असं व्ह्यूज व्ह्यूज मिळायचे, हे मिळायचं. मी थोडा असं प्रयत्न करीत राहायचो, कसं करायचं, चॅनल अपलोड कसा करायचा, एडिटिंग कसं करायचं, मी असं मो मोबाईलद्वारे शिकलो मी. आणि असं चॅनल चालू केलं तर मग थोडं जरा करम टाईमपास म्हणून, पैसे कमवण्याची माझी इच्छा नाही, पण आपला करमणूक आणि टाईमपास म्हणून आपलं मी ते करायचो. जरा जरा थोडं मोबाईल चालवण्याचं ज्ञान प्राप्त होण्यासाठी मी आपलं हे असं शिकता शिकता हे शिकलो. असं केल्यानंतर मी एक नंतर मी त्या मध्ये आधी काळात मी आपलं pandharpur च्या वारीला मी आपलं आमचे संतराज महाराज त्यांच्या पालखीबरोबर मी दोन चार वर्ष जायचो, आपलं जायचो दोन चार दोन तीन दिवस जायचो यायचो, पण काय ते मन लागत नसं आणि काय कुणी व ओळखीचे नाही, काय नाही काय नाही, आपलं जायचं एक दिवस मुक्काम करायचं, एका दिवशी दर्शन घ्यायचं, माघारी यायचं. आणि त्याच काळामध्ये आमची आई ही संत निंबराज महाराज यांच्या पालखीत गेली होती. तर आमच्या शेजारीची एक बनकर कुटुंबातील, ढवळगावची बनकर कुटुंबातील एक मुलगी म्हणजे आमची भाऊजाई, ती इथं बेंद्र्यांना दिलेली. तर ती त्यांचे वडील जात होते त्या वारीमध्ये, तर त्यांच्यामुळे ते त्यांचे घर त्या वारीत जात होते. ते दोन चार वर्षे पाच सात वर्षे ते वारीला जातात, ते जात होते. नंतर ते आणि जाता जाता त्यांनी आमच्या आईला म्हणजे चला निंबराज महाराजच्या पालखीला वारीला कसं काय बघायला चला. तर मग ते आमच्या आईला त्या निंबराज महाराजच्या पालखीला एक वर्ष दोन वर्ष घेऊन गेली. आमच्या आईला पण दोन पायी वाऱ्या केल्या बघा त्या निंबराज महाराजच्या पालखीत आमच्या आईने. तर आई आम्हाला सांगायची, खरंच पालखी आहे, पालखी चांगली पालखी आहे, तिथं pandharpur मध्ये सगळ्यापेक्षा ह्या पालखीला मान आहे, तिथं काल्याचं यांचा मान असतो, असं तसं ते बरंच पालखीबद्दल आई सांगायची आम्हाला कायम. तर नंतर मग असंच झालं झालं आणि मग आमच्या आईचं आजारी पडली, आईला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर मग तिचं काय तिला ते कॅन्सर सांगितलं असल्यामुळं ते गाठ आहे, त्या गाठीचं ते काय नाही. तर मग ते आई फक्त म्हणजे बाबा तुम्ही बाकीचं काय नाही का, पण फक्त त्या निंबराज महाराजच्या वारीला तुम्ही एकदा जाऊ, पायवारी करा त्या वारीवर, मग तुम्हाला समजेल. तर मी लोक म्हणजे काय वाऱ्या करून काय होतं आहे, वारी केली जायचं उगाच हे म्हणजे काय असं, म्हणजे लोकांची चर्चा अशी दोन तर्फे असतात. तर आमची मंडळींनी हट्ट झाला नाही म्हणले, मला आत्यांनी सांगितले बाबा वारी एकतरी पण त्या पालखीबरोबर करा. तर आमची मंडळींनी मला तयार केलं आणि जाऊ म्हणले आपण ह्या वर्षी ह्या निंबराज महाराजाच्या वारीत जाऊ. तर मग आमचीच भाऊजाई, त्यांचीच जाव म्हणजे आमची भाऊजाई त्या वारीत दोन तीन वर्ष त्या ती बंद, ती थकल्यामुळे ती बंद झाली, बनकरांची मुलगी बंद झाली. नंतर मग ही आमची त्याची जाऊबाई त्या वारीत जॉईन झाली. तर मग ते वारीत ती दोन तीन वर्ष जात होती. तर ही म्हण आता ही म्हण आता आपल्याला कोणतरी ओळखीचं पाहिजे म्हणून चला आहे आपल्या शेजारचे आहेत, आपण जाऊ त्यांच्याबरोबर. ठीक आहे, मग आम्ही निर्णय केला जायचं वारीला. pandharpur च्या वारीला गेलो आम्ही. पहिली वारी आपली काही ओळख नाही पाळख नाही आपली, असंच निवांतपणे काढली आपलं गपचीप बसून आलो. दुसऱ्या वारीला परत मग आवडला मग जरा ओळख थोडीफार ओळख झाल्यावर गेलो. दुसऱ्या वारीला गेल्यावर मला एक तर जीवाचे मित्र म्हणजे ते आज रामभाऊ महाराज आढाव ते येवतीचे, तर त्यांचं माझी पण फार म्हणजे निम्म्या वारी झाल्यानंतर आमची ओळख झाली. ओळख झाल्यावर मग चला म्हणले आता वारीला, ठीक आहे. मग वारी ओळख झाली, मग जरा हसून खेळून जरा मजा आली, मग व्हिडिओ व्हिडिओ काढायचो, व्हिडिओ सोडायचो, हे करायचो ते करायचो. त्यांना जरा आवड झाली, लोकांना पण जरा बरीचशी लोकं ओळखी झाली व्हिडिओ काढल्यामुळं. अशी ओळख होता तर चांगली ओळख झाली. ओळख झाल्यानंतर मग आता चला मग सगळे मस्त झालं. मग त्या टायमाला मला निंबराज महाराजा पालखीने मला दोन हजार रुपये मला त्यांनी आणि एक नारळ दिला बघा, म्हणजे तुम्ही केलं आमचं काम, जरा लोक हे दाखवलं जरा लोकांना, त्याबद्दल मला त्यांनी दोन हजार रुपये दिले. मी त्यात फार आनंदी झालो. आणि म्हणलं काहीतरी आपल्याला वा वारीत म्हणजे आपल्याला थोडंफार समाधान मिळालं, महाराजांचा नारळ मिळाला, चांगलं झालं, म्हणजे आनंदी झालो. नंतर आता दुसऱ्याच वर्षी आता सगळे म्हणजे आता वारीला आता चांगलं आता यूट्यूब चॅनल, आणि त्याच वा वारीमध्ये माझा चॅनल ग्रो झाला. ग्रो झाला म्हणजे मी डायरेक्ट मॉनिटाईजच झालो, मॉनिटाईज मॉ हाफ मॉनिटाईज झालो मी. अरे वा म्हणलं एकाच वारी जर आपण हाफ मॉनिटाईज झालो नाही इथं थांबून काय ओळखी पाळखी झाल्या, सबस्क्रायझर वाढले, त्यामुळं मॉनिटाईज झालो. मॉनिटाईज झाल्यानंतर आता म्हणलं आता काय आपलं आता थोडंफार अजून झालं की आपलं पेमेंट चालू होईल. आणि त्या काळामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये मी असं जरा घरच्या घरगुती गाडीचा माझा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यावर माझं जरा थोडं इकडं तिकडं दवाखान्यात पाहिलं, पण काय उपचार व्यवस्थित झाला नाही. नंतर मला पुण्याला दवाखान्यात ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर म्हणले बाबा तुमचं बाकीचं शरीराचं संपूर्ण हे झाले तर तुम्हाला आधी त्याचं ट्रीटमेंट घ्यावं लागेल, तोपर्यंत हाताका आम्हाला काही करता यायचं नाही. म्हणजे आठ दिवसात ती ट्रीटमेंट केली पण हात तोपर्यंत पूर्ण ब्लॉकेज वाढलं. ब्लॉकेज वाढलं तर डॉक्टर म्हणले आता काय हात कटच करावं लागेल. अरे मला हात जर कट करायचं तर माझं सगळंच संपलं म्हणलं. नाही होय करता करता शेवटी डॉक्टर पर्याय अटॅक यायला लागले. डॉक्टर म्हणले नाही बाबा तुम्ही जर नाही हे केलं तर तुमचं संपलं म्हणले, तुम्ही नो नो गॅरंटी, म्हणजे तुम्हाला अटॅक कधी पण येऊ शकतो.
ठीक आहे म्हणलं आता ना निर्णय शेवट म्हणलं चला जाऊ दे आता काय नशिबाचं भोगी, कट तर कट. शेवटी निर्णय घेतला हात कट करायचा, हात कट केला. कट केल्यानंतर मी एकदम असं हात बघून नाराज झालो की पास संपलं आपलं आयुष्यात, आपण आता काहीच करू शकत नाही, असं निर्णय पक्का झाला. कसं तरी महिनाभर दवाखान्यात काढले, दवाखान्यात आलो, घरी आलो. बरीचशी मंडळी भेटायला आली, हे आली, पण ते माझं जागे चित्त जाग्यावर नव्हतं की काय नाही आपलं आता गाडी चालवता येत नाही, काय नाही, कोणाचं. मी गाव बिव पार सर्व पूर्ण बंद करून टाकलं बघा. एक हात गेल्यामुळं मी फ पूर्ण एकदम संपलं आपलं जीवन संपलं असं मी धरलं की आता आपण काहीच करायचं नाही, बस गाय आहे तोवर आपलं इथं राहायचं खायचं आणि इथंच आपलं संपायचं. आता जाणं येणं आता फार सगळं स्टॉप सगळं बंद करून टाकायचं. तर आता वारीची तारीख जवळजवळ येत चालली, आता काय करायचं? तर आमची मंडळी म्हणली आपल्याला ह्या वारीला आता दोन झाल्यात, आपल्याला आता एक दोन झाल्यात, आता तिसऱ्या वारीला आपल्याला जाऊ. तर नाही म्हणलं तर वारीला बाबा आताच नाही, संपलं म्हणलं आता मी वारी नाही काय नाही, मी आता येऊ शकत नाही आणि तुम्हाला जायचं जा, पण मी वारी आता नाही, माझं संपलं, मला हात गेला तिथं मी काही करू शकत नाही, खर्ची झालो म्हणजे मी आता म्हणजे एक जीवनच मी सोडून दिलं होतं. पण त्याच्यामध्ये ते एक रामभाऊ महाराज आढाव युवतीचे, त्यांनी मला वारंवार फोन करायचे, वारीला यायचं बरं का, एक महिनाभर आधीच वारीला, हा बघू म्हणलं बघू म्हणलं, पण न माझी इच्छा नाही जाण्याची, कारण जायचं तर लोकांना काहीच सांगायचं हात गेला हे गेला ते नाही म्हणलं, कच्चे झालं नाही म्हणलं आपल्या जीवनात आता काय अर्थ नाही, आपण आता जायचं नाही. परंतु मग ते अडवणी परत मला दोन तीन फोन केले, नंतर म्हणले नाही बाबा तुम्ही आले तर आम्ही बघा आता आमची आता पंचवीस वाऱ्या त्यांच्या झाल्यात बघा, म्हणले तुम्ही याच यायलाच पाहिजे, आम्हाला मग त्या वारीत इंटरेस्ट नाही. बरं ठीक आहे म्हणलं बघा. ते म्हणले तुमची संपूर्ण सोय, म्हणले हो का माझी मला आंघोळीची सोय नाही, हे सोय नाही, माझं काय नाही, म्हणले संपूर्ण आम्ही करू, तुम्ही काही करायचं नाही, तुम्हाला गाडी ड्रायव्हर सगळं तुम्हाला देतो, तुमचं फार डबडं संडाचं घेऊन सुद्धा आम्ही येतो, बस याच्यावर तुम्ही ओळखून घ्या. अरे रामकृष्ण अरे म्हणलं कोण कोणाची कोण एवढी मोठ्याने माणसं जर अशी म्हणतात आपल्याला, नाही म्हणलं मग त्यांना म्हणलं बा येतो म्हणलं मी, बरं ठीक आहे. तर ज्या दिवशी पालखी हालायची त्या दिवशी काय मी गेलो नाही. त्यांनी परत फोन केला, का हो तुम्ही यायचे ना आले नाही. बरं मग परत मग नंतर बरं येतो म्हणलं. नंतर विचार केला रात्रीच ठरलं नाही बुवा आपल्याला पालखीला जायचं काही हो भले. मग मंडळीला म्हणलं चल जायचं, दोघांनी जायचं ठरवलं. आम्ही नंतर मग पुढच्या दुसऱ्या दिवशी मुक्कामीच ठिकाणी तिथं गेलो. गेल्यावर त्यांनी मला गाडी नेली होती, मी गाडीत मग त्यांनी मला ड्रायव्हरची, ते म्हणले सगळी व्यवस्था तुम्ही काही करू, म्हणजे ड्रायव्हरची व्यवस्था सगळी व्यवस्था त्यांनी केली. वारी बिरी झाली. वारी झाल्यानंतर मग असंच मग गेलो, मग आपला व्हिडिओ टाकत चालत चालत सगळी लोकं म्हणजे आता ह्या गेल्या वर्षी चांगले होते, ह्या वर्षी सगळी लोकं मला प्रेमाने माझ्या संग सगळी बोलू लागले, काय झालं मामा, काय झालं मामा, मामा मामाशिवाय मला कोणी बोललंच नाही मामा.
बेंद्रे साहेब आता काय मग असं झाल्यानंतर मीच मला माझं मला हे झालं. आणि असं वारी शेवटच्या दिवशी महाराजांनी, महाराज म्हणजे दंडवते महाराज, परमेश्वर दंडवते महाराज, ते पालखीचे म्हणजे प्रमुख कीर्तनकार, पालखीचे म्हणजे ते म्हणजे मालकच थोडक्यात म्हणायचं, म्हणजे ते संपूर्ण पालखीचं ते संपूर्ण करतात. आणि अध्यक्ष चंद्रकांत महाराज, तसंच बघा उपाध्यक्ष आपले सुरेश नाना लोखंडे, शेळके, करंजुले पाटील, ह्या अशी बडी बडी मंडळी मला सहकार्य करायला लागली. म्हणले नाही बाबा बेंद्रे साहेब, मग त्यांनी असंच सहकार्य करून करून माझं बघा त्यांनी मला असं पैशाचं भरं मोठं योगदान त्यांनी गोळा केलं आणि नारळ श्रीफळ देऊन त्यांनी माझा बघा pandharpur मध्ये सत्कार केला. तर म्हणलं अरे रामकृष्ण हरी, म्हणलं ही लोक pandharpur च्या वारीला आले आहेत, आपण वारीला आलो आणि यांनी पैसे त्यांनी बिचारांनी शंभर दोनशे रुपये असे गोळा करून त्यांनी मला पैसे दिले, म्हणजे किती प्रेम दाखवलं मला. अरे म्हणलं ह्या जीवनात खऱ्या माणसापेक्षा दुनियात प्रेमाची माणसं लई आहेत, हा मला साक्षात अनुभव आला. आणि इतका अनुभव आला की माझं मन गहिरून गेलं, माझ्या डोळ्यातून पाणी, रात्रभर डोळ्यातून पाणी येत होतं. अरे घरच्या माणसापेक्षा बाहेरची माणसं आपल्यावर किती प्रेम करतात. आता घरच्या माणसाबद्दल मी सांगत नाही आणि त्यात सांगण्यात तर उपयोग नाही, पण मला बाहेरच्या लोकांचं बस कौतुक करायचे, जी माझी रक्ताची नाही नात्याची, पण फक्त प्रेमाची माणसं, त्या प्रेमाच्या माणसाने मला परत जीवदान दिलं. माझं म्हणजे माझा हात तुटला हे माझं मला कळायलाच तयार नाही. मी विसरलो हात आहे की नाही हे मी विसरूनच गेलो, कुठली तकलीफच नाही. मग माझी ऊर्जा अंगात निर्माण झाली आणि नाही म्हणलं आता परत पुनर्जन्म झाला माझा ह्या निंबराज महाराजा पालखीमध्ये माझा पुनर्जन्म झाला. मी परत आता उमदीने उभा राहिलो बघा, आणि परत मी आता काम करायला सुरुवात केली. खरंच अशी प्रेमाची माणसं ही खरं वारीमध्येच मिळतात, खरी माणसं वारीमध्येच मिळतात आणि त्यासाठी ही वारी हे आज मला कळलं. लोक काही म्हणत असन वारीला काय, नाही नाही, वारीला खरं प्रेमाची माणसं भेटतात आणि तोच परमेश्वराचा आशीर्वाद. अशी माणसं मला प्रेमाची भेटली बघा माणसं. ह्या माणसाचं आयु उपकार मी आयुष्यभर ऋण यांचं फेडू शकत नाही, कारण ऋण काही काही नसताना आज एक रुपया कोणी कोणाला देत नाही. असं म्हणजे साधं एक चहा कोणी कोणाला फुकट पाहिजे. आज एवढ्या माणसांनी मला सहकार्य केलं, योगदान केलं. नाही मामा तुमचा हात बसवायचा, हात बसवा, तुम्ही हात बसवा, हे करा. अरे मी खरंच मी मा धन्य झालो, धन्य झालो एकदम ह्या लोकांचं कौतुक बघून. आणि त्यात म्हणजे जे मोठी मोठी माणसं आहेत, हे आज चंद्रकांत महाराज अध्यक्ष, माझ पालखीचे अध्यक्ष म्हणजे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत, एवढे मोठे व्यक्ती म्हणजे ते मला आज प्रेमाने माझ्या संग बोलले, हाच माझा मोठेपणा आहे. मग परमेश्वर महाराज इतकं प्रेमाने माझं कौतुक करतात, कीर्तनात त्यांनी दोन तीन वेळा कौतुक केलं, हेच माझं खरं भाग्य आहे. आणि दुसरी गोष्ट जे सहकारी आहेत दिंडीतले, नाना सुरेश नाना लोखंडे म्हणा, शेळके म्हणा, करंजुले पाटील म्हणा, बनकर म्हणा, परत वाघमारे सर म्हणा, हे असे आढाव महाराज येवतेचे, अशी तिथं पंधरा गावची लोकं आहेत बघा, त्याच्यात सगळी अशी कारभारी मंडळी. पण संपूर्ण मला बेंद्रे मामाशिवाय त्यांच्या तोंडात दुसरं काहीच नाही. चहा आहो, चहाचं मला नुसतं यांचं चहा सारखे त्यांचं आहो, त्यांनी मला असं फुलासारखं सांभाळलं त्यांनी मला, म्हणजे ह्या एकवीस दिवस म्हणजे खरंच यांचे धन्य मानले पाहिजे. मी त्यांचं हृदयापासून त्यांना त्यांचे आभार मानतो, हृदयापासून आभार मानतो. अशी माणसं फक्त वारीतच मिळतात आणि ती आणि तेच माझं आज पुनर्जन्म झाला, नाहीतर मी खचरेला माणूस, मी आज परत जिवंत झालो. हेच माझं मा मला मिळालेलं पालखीचं पुण्य आणि माझा आशीर्वाद. हे पालखीने मला, हे म्हणतात लोक काय देव, देव साक्षात आहे, निंबराज महाराज साक्षात आहेत, हे मला प्रचिती आली. मी अशी चार दोन लोकांना बोलून पण दाखवलो, पण ते ज्यांना खरं वाटलं त्यांनी मानलं, ज्यांना नाही वाटलं त्यांना त्यांच्यापाशी. पण खरंच हे निंबराज महाराजची लई कोठी मोठी कृपा झाली माझ्यावर, हे माझ्या अंतःकरणात माहिती आहे. आणि हे माझं जे झालं हे आता सगळे मला फोन करून विचारतात तुमचं कसं झालं कसं झालं, त्याकरता म्हणलं एक व्हिडिओ बनवून त्यांना सांगावा, म्हणजे परत आपल्याला ते नंबर मागणार नाही, म्हणजे आप माझी व्यथा त्यांना कळेल. हां बघा एक राहिलं बघा, तसंच जाता जाता मी आपल्याला एक सांगायचं राहिलं बघा, देवदैठण असो, ढवळगाव, येवती, दहीगाव, करपडी, देवेगावान, ह्या अशा बर बरेच गावचे वारकरी बघा, त्यांना मी हृदयापासून त्यांचे धन्यवाद मानतो. अशी म्हणजे माणसं आयुष्यात परत अशी माणसं मिळणार नाही, इतकी प्रेमाची माणसं. आणि खरंच प्रेम म्हणजे हे निंबराज महाराजच्या पालखीमुळं हे प्रेम बघा मिळालं. आणि दुसरी गोष्ट, श्री संत निंबराज महाराज यांच्या पालखीचं माझा देह आहे तोपर्यंत मला जाणू त्यांनी निंबराज महाराजांनी मला येण्यासाठी त्यांनी मला माझ्यावर कृपा करावी आणि माझी अशी त्यां माझी पण त्या निंबराज महाराजच्या पालखीची अशीच सेवा कायमस्वरूपी घडावी अशी मी महाराजांना प्रार्थना करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.